जो तो म्हणतो मराठे राजकारणामुळे ह्या पदावर होते त्या पदावर होते इतके वर्ष मुख्यमंत्री होते तितके वर्ष मुख्यमंत्री होते मुख्यमंत्री पद हे उत्पन्नाचं साधन आहे का समाजसेवेचं साधन आहे आणि अशा पद्धतीने मुख्यमंत्री पाचदा झाले म्हणजे सगळा समाज श्रीमंत झाला की काय समाजामधले चार दोन जण श्रीमंत असतील म्हणजे सगळा समाज श्रीमंत झाला की काय आम्ही इनामदार आम्ही पाटील आम्ही देशमुख आम्ही आणखीन कोणतरी आम्ही जागीरदार ह्या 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 घमिंडीत आम्ही राहिलो फक्त ता एकांगी भाषण जर कोणाचं झालं असेल तर ते भुजबळ साहेबांचं झालं नाव घेऊन सांगतो मी अगदी कोणाकडे मागताय तुम्ही सरकारमध्ये आम्ही विरोधी पक्षामध्ये आमच्याकडे मागणी मागताय आमच्याकडे मागणी मागताय अरे तुम्ही सरकारमध्ये आयुष्यभर जवळ तुम्ही सरकारमध्ये आहात का हा पराभव कोणाचा आहे सांगा मराठ्यांना उत्पन्नाचं साधन काय काय साधन आहे मराठ्यांना मराठा मागतायत काय अरे पंधरा पंधरा वर्षाची सोळा सोळा वर्षाची बारा बारा वर्षाची पोरं त्यावेळेला कापली गेली ती मराठ्यांची कापली गेली की आपल्या या हिंदुस्तानची पूर्वीची जी सामाजिक रचना झाली होती किंवा ज्याला मनुस्मृती म्हणतात त्या मनुस्मृतीमध्ये आपल्या समाजाचे चार घटक केले गेले होते एक घटक ब्राह्मण समाज आणि हा ब्राह्मण समाज जन्माला येणाऱ्या मुलापासून तर तो आयुष्यातनं निघून गेल्यानंतर पुढे त्याच्या कार्यापासून सगळे जे काही विधी करायचे आहेत काय करायचे आहेत त्याची आर्थिक व्यवस्था झाली होती दुसरा समाज होता तो वैश्य समाज होता वैश्य समाजानं व्यापार दुसरा समाज होता तो वैश्य वैश्य समाज होता त्यानं व्यापार करायचा आणि व्यापार करून त्याने आपला व्यापार उद्यम चालवून त्याची सुद्धा आर्थिक उत्पन्नाचा स्रोत निर्माण झाला होता आणि तिसरा जो घटक होता तो शूद्र होता त्या क्षुद्राला अतिशय कमी दर्जाच काम देऊ कळत न कळत पण तो कष्टकारी म्हणून कष्टाच्या माध्यमातून सुद्धा त्याला काही ना काही उत्पन्नाची सोय केली होती परंतु आपल्या समाज व्यवस्थेनं आणि आपल्या स्वतःच्या धर्मसंस्कृती आणि धर्मात धर्म धर्मा, धर्मा, सांगण्याचा अधिकार हा फक्त आम्हालाच आहे या लोकांनी त्या समाजाला सुद्धा प्रचंड छळलं आणि त्याच्यावर अनेक प्रकारचा अन्याय केला आणि चौथा जो समाज राहिला तो क्षेत्रीय समाज या बाकीच्या ना कुठे ना कुठेतरी उत्पन्नाची सोय झाली होती पण मग क्षेत्रीय समाजाला उत्पन्नाचं साधन काय होत क्षेत्रीय समाजाला उत्पन्नाचं साधन काय होतं याचा विचार करण्याची गरज आहे आज ही परिस्थिती का निर्माण झाली आहे आशीष शेलार ज्या वेळेला आकडेवारी मांडत होते कोण मंत्री आज आशिष शेलार जेव्हा आकडेवारी मांडत होते तेव्हा खऱ्या अर्थानं माझं मन गलबलून गेलो माझ्या आतड्याला पीळ पडला होता माझ्या मित्रांनी फक्त शेवटचं थोडं जर राजकीय भाष्य जर आज टाळलं असत तर मला वाटतं की सगळ्यांच्या भाषणामधलं सर्वोच्च भाषण आज आशिष शेलारांचं म्हणून मला वाटतं समोर आलं असतं असं मला वाटतं आणि त्यावेळेला माझ्या पोटामध्ये आता अक्षरशः आतड्याला पीळ पडत होता काय होत मराठ्यांना काम दिलेलं अध्यक्ष मोदय त्याला क्षेत्रिय म्हणजे काय करायचं त्यानं आज क्षेत्रिय म्हणून त्यांनी दसऱ्याच्या नंतर त्या ठिकाणी सोनं लुटल्यानंतर सोनं म्हणजे आपट्याची पान ते लुटल्यानंतर आपली शस्त्र बाहेर काढायची शस्त्रांना धार काढायची आणि रयतेच्या रक्षणाकरता नाही गए गए त्या काळामध्ये टोळी युद्ध असेल किंवा त्या त्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणी समाजाचं आणि रयतेचं रक्षण करण्याकरता म्हणून त्या ठिकाणी तलवारी घेऊन मैदानात त्यांनी उतरायचं आपण इतिहास चालून बघा पाणीपतच्या युद्धापर्यंत अरे पंधरा पंधरा वर्षाची सोळा सोळा वर्षाची बारा बारा वर्षाची पोरं त्यावेळेला कापली गेली ती मराठ्यांची कापली गेली मराठ्यांची कापली गेली आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळे मावळे गोळा केले त्यांनी रेत गोळा केली पण बाकीच्या अज्ञात वेळा जर आपण बघितलं तर ते मराठ्यांनी लढाया लढायच्या आणि लढाया लढणं हेच त्याचा उत्पन्नाचं साधन होत दुसरं साधन काय होत उत्पन्नाचं साधन मराठ्यांचं हे होतं आणि त्यांनी स्वतःच्या माना कापून घ्यायच्या आणि आम्ही रैत्याचे रक्षण करते ही बिरुदावली मिरव मिरवायची आणि मग सहा महिने आठ महिने लढाई झाल्यानंतर ते पावसाळी आपल्या घरी येत असेल आणि त्यावेळेला शेती शेती जी काय आपली करत असेल शेती झाली की पुन्हा दसऱ्याचा उत्सव झाला की पुन्हा लढाईवर जायचं पुन्हा युद्धावर जायचं स्वातंत्र्य मिळेपर्यंत स्वातंत्र्य मिळेपर्यंत ना या देशामध्ये इंग्रज येईपर्यंत कसं किमान लढाई लढणं हे मराठ्यांचं उत्पन्नाच तरी साधन होत पण इंग्रज ह्या देशामध्ये आले आणि इंग्रजांनी बघितलं आणि हेरलं आणि इंग्रज खूप चाणाक्ष होते आपल्या सर्वांना माहीत आहे त्यांनी बघितलं या मराठ्यांना जर आपण अशा पद्धतीनं सैन्य दलामध्ये जर प्रमुख म्हणून ठेवलं तर हे मराठे कधी जर उलटले तर आपल्याला सुद्धा कापून काढतील आणि म्हणून इंग्रजांनी पहिल्यांदा इथं आल्याबरोबर डोकं चालवलं आणि मराठा ही जात लढवयच नाही मराठा ही जात लढवयच नाही असं सरवलं आणि मराठ्यांना जास्तीत जास्त त्यावेळेला सैन्यातून बाजूला करण्याचं काम जर कुणी केलं असेल काढा इतिहास तर तो इंग्रजांनी केला इंग्रजांनी केला आणि मग त्याच्यानंतर आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लढाई हातातली तलवारी घेऊन लढायचा हा विषय संपलेलाच होता कुठली लढाई कुठलं उत्पन्नाचं साधन कुठली जमीन आणि ती जमीन सुद्धा जी काय होती ती आता कुटुंबामध्ये एकाचे दोन दोनाचे चार चाराचे सात सहाचे चा, चार आठ झाले तिथं जमीन होती पंधरा दहा पंधरा कुठे एकर असेल त्याचे आता सतराशे शहाण्णव तुकडे झाले ती जमीन सुद्धा तेवढी राहिली नाही सिलिंग ऍक्ट आला सिलिंग ऍक्ट आल्यानंतर जमिनीवर मर्यादा आल्या किती एका कुटुंबाला किती जमीन व्हावी हा मर्यादा आल्या माझ्या कोकणामध्ये कायदा लागू झाला कसेल त्याची जमीन मुळात आमच्याकडे जमिनीच कमी आहे त्यामुळे तो भाग वेगळा एखादाच कोणतरी असा असेल जो माझ्यासारखा माझ्या वाडवाडलांना सात गाव इनाम मिळाली म्हणून आमच्याकडे जमीन असेल पण ती सुद्धा आता कुटुंब वाढल्यामुळे कमी कमी झाली बाकीच्याकडे तर कोकणात जमीनच नाही पाच गुंठ्या म्हणजे पंचवीस खातेदार एकरभर जर कोणाची जमीन असेल तर तो, तो सगळ्यात मोठा जमीनदार तिथेही आता तुकडे तुकडे झाले सांगा मराठ्यांना उत्पन्नाचा साधन काय काय साधन आहे मराठ्यांना मराठे मागतायत काय जो तो म्हणतो मराठे राजकारणामुळे ह्या पदावर होते त्या पदावर होते इतके वर्ष मुख्यमंत्री होते तितके वर्ष मुख्यमंत्री होते मुख्यमंत्री पद हे उत्पन्नाचं साधन आहे समाजसेवेचं साधन आहे कसलं साधन आहे आणि अशा पद्धतीने मुख्यमंत्री पाचदा झाले म्हणजे सगळा समाज श्रीमंत झाला की काय समाजामधले चार दोन जण श्रीमंत असतील म्हणजे सगळा समाज श्रीमंत झाला की काय मराठ्यांना उत्पन्नाचं साधन काय ते सांगा काय मागतायत काय मराठे मराठे फक्त एवढंच मागतायत की आम्हाला शिक्षणामध्ये आरक्षण द्या आणि आम्हाला नोकरी धंद्यामध्ये आरक्षण द्या ते राजकारणामध्ये आरक्षण मागतच नाहीये मागतायत कुणी मागितले कुणी मागितले कुणीही मागितलेलं नाही शिक्षणामध्ये द्या आणि आम्हाला नोकरीमध्ये आरक्षण द्या एकोणीसशे सदुसष्ट सालापासून एकोणीशे एक्क्याऐंशी एक एकोणीशे पंच्याण्णव वेगवेगळे खत्री आयोग असेल बापट आयोग असेल त्याचा उल्लेख सर्वांनी केला मी पुन्हा पुन्हा उल्लेख करणार नाही पण दोन हजार चौदा साली काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारनं कमीत कमी तिथून सुरुवात तरी केली सुरुवात केली पण अजून त्याचा शेवट झालेला नाही ते तुमच्यापर्यंत आले की माझ्यापर्यंत आले माझ्यापर्यंत आले की त्याच्यापर्यंत आले घ्या सोडून काय उत्पन्नाचं साधन त्या समाजाला तेवढं सांगा काही साबंच्या समाजाला उत्पन्नाचं आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी ठामपणे या ठिकाणी सांगतो की ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या सरकारमध्ये ज्या वेळेला सोळा टक्के मराठा समाजाला आरक्षण आणि पाच टक्के मुस्लिम समाजाला आरक्षण दिलं होतं त्याही वेळेला आमची भूमिका तीच होती की कोणाच्याही ताटातलं काढायचं नाही अधिकच त्यांना मिळवून द्यायचं हीच आमची भूमिका होती हा महाराष्ट्रामध्ये हा टंका पिटवला जातोय की ओबीसीचं आरक्षण काढतायत ओबीसीचं आरक्षण काढतायत का खुलासे करावे लागत आहेत कोण म्हणाला ती ओबीसीचं आरक्षण करा म्हणून कोणी असं म्हणाला नाही मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे होय मिळालं पाहिजे या मताशी आम्ही सगळेच ठाम आहोत कोणत्या मार्गाने मिळवायचं जनगणना करून द्यायचं ईडब्ल्यूएस मध्ये दहा टक्के मिळालं त्याच्यामध्ये दहा टक्के भर टाकायची की काय करायचं हे सरकारनी ठरवायचंय सरकारवरून आम्ही आहोत आम्ही आहोत ज्या ज्या वेळेला या सभागृहामध्ये ओबीसीच्या आरक्षणाचा विषय असेल आज जो निवडणुका होत नाही तो असेल मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय असेल हा ठराव ज्या ज्या वेळेला आला इम्पेरिकल डाट्याचं सगळं आज मी या ठिकाणी आणलंय पाच जुलैला याच सभाग्रामध्ये म्हणजे मुंबईमध्ये आज हे भुजबळ साहेब इकडून तिकडे बोलतायत त्यावेळेला ते काय बोलले त्यांची आणि देवेंद्र फडणवीसांची जुगलबंदी कशी झाली तो शब्द शब्द मी तर आणलाय पण आज मी त्या विषयात जाऊ इच्छित नाही जाऊ इच्छित नाही अध्यक्ष महोदय ज्या ज्या वेळेला अशा प्रकारचे ठराव सभागृहामध्ये करायची वेळ आली त्या त्या वेळेला एक एका एक एक ओळीचा ठराव जे कोणी राज्याचे प्रमुख असतात ते वाचतात आणि सर्व एक त्याला पाठिंबा देतात आणि एक मुखाने ठराव केंद्र सरकार या राज्यामध्ये आहे मग तो ठराव काँग्रेसने मांडलेला राष्ट्रवादीने मांडलेला असू द्या किंवा भाजपाने शिवसेनेने मांडलेला असू द्या सर्वांनी त्याच पद्धतीने दिले मग हे कशा कशाकरता सगळं चाललंय ही समाजामध्ये ही राज्यामध्ये अशा प्रकारची संशयाची सुई वेगवेगळ्या ठिकाणी का फिरते कोण फिरवतोय महोदय एकदा त्याची स्पष्ट झालं पाहिजे जर सगळ्यांची भूमिका सारखी आहे ते वातावरण कोण पेटव पेटवतय कशाकरता आहे याच्या पाठी हेतू काय आहे आता सुद्धा भुजबळ साहेबांचं भाषण ते <kans'> गेले तर बाहेर येतील ते आल्याशिवाय राहणार नाहीत फक्त एकांगी एक भाषण जर कोणाचं झालं असेल तर ते भुजबळ साहेबांचं झालं नाव घेऊन सांगतो मी एकांगी भाषण तुलनात्मक भाषण या समाजाला काय मिळालं त्या समाजाला काय मिळालं ह्याना एवढं मिळालं मग का नाही मिळत मग ह्याना द्या हे माझी मागणी आहे कोणाकडे मागणी मागताय तुम्ही मागणी कोणाकडे मागताय तुम्ही सरकारमध्ये आम्ही विरोधी पक्षामध्ये आमच्याकडे मागणी मागताय आमच्याकडे मागणी मागताय अरे तुम्ही सरकारमध्ये आयुष्यभर जवळ तुम्ही सरकारमध्ये आहात का हा पराभव कोणाचा आहे इतक्या वर्षांतर ह्याना हे मिळालं नाही तितक्या वर्ष मिळालं आम्ही तुमच्याबरोबर आहोत काल सुद्धा पृथ्वीराज बाबांनी सांगितलं कि चला की चला आपण माननीय पंतप्रधानांच्याकडे सगळ्यांनी मिळून जाऊ कोण नाही म्हणताय पण त्यांचं कसं चाललं होतं आम्हाला पाहिजे ते तुम्ही द्या आणि तुम्हाला पाहिजे ते तुम्हीच घ्या हे कसं काय शक्य आहे मंत्रिमंडळामध्ये तुम्ही मंत्रिमंडळाच्या सदस्य सिनियर आहात तुमच्या शब्दाला किती वजन आहे ते मला चांगलं माहिती आहे इथं व्यक्तिगत विषय घेऊन आम्ही सभागृहाचा उपयोग करून घेणार आहोत का सामुदायिक विषय मांडला पाहिजे सामाजिक विषय मांडला पाहिजे सर्व समावेशक विषय मांडला पाहिजे या सभागृहातून कुठलाही प्रकारचा संदेश जाता कामा नये की व्यक्तिगत मी ह्या घटकाचा प्रतिनिधी आहे तू त्या घटकाचा प्रतिनिधी आहे ह्याची बाजू ह्याने घेतला काय घडवायचं काय काय घडवायचं काय तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये सहा महिन्यापूर्वी कधी नव्हे त्या नऊ जातीय दंगली झाल्या त्याचं कुठं ते कनेक्शन नाही इथं नऊ जातीय दंगली झाल्या ज्या शाहू महाराजांनी सामाजिक समतेचा धडा आणि सामाजिक समता म्हणजे काय असते त्या सगळ्या समाजाला जो न्याय दिला त्या शाहू महाराजांच्या कोल्हापूरमध्ये सुद्धा दाती दंगल होते हे कधीच घडलं नव्हतं हे कधी कद... आली होती ना बाहेरून लोक हे कसं घडू शकत काय याच्या माटी माग त्यातला तो एक भाई मला वाटतं पाठ पुरा झाला नाही म्हणून दुसरं पाळ पाणी या ठिकाणी उलटलं गेलंय की काय समाजाच्या नावाखाली याचा सुद्धा शोध राज्य सरकारने घेतला पाहिजे राज्य सरकारने घेतला पाहिजे मनोज दरांगे पाटलांची मी बाजू घेत नाही काल इथं अशोकराव चव्हाणांनी सांगितलं की त्यांच्या आयुष्यामध्ये पस्तीस आंदोलनं त्यांनी केली पस्तीस आम्हाला वाटलं तर काल परवाच्या ह्या सगळ्या प्रकारानंतर मनोज दरांगे पाटील तो तोपर्यंत आमच्यासारख्याला कोण होते माहितच नाही खरं सांगायला गेलं का काल झाला काल लाठीचार का झाला अठ्ठावन्न मोर्चे मराठा समाजाचे झाले जगाच्या इतिहासामध्ये गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये ज्याची नोंद झाली काय नोंद झाली की इतके शिस्तप्रिय शांतता प्रिय कुठेही पोलिसाची गरज न लागता रस्त्यावर कागदाचा एखादा कप्ता न टाकता कोणाच्याही निषेधाची एकही घोषणा न देता पाच वीस पंचवीस लाख लोकांचे मोर्चे शिस्तबद्ध कसे निघू शकतात त्याचा आदर्श अख्ख्या जगाने घेतला एवढे मोर्चे झाल्यानंतर जंगल कुठे उसळली नाही एवढी दंगल झाल्यानंतर उसळली नाही काय सांगताय काय तुम्ही काय म्हणत होते काल दादा सोलाके काल तिथं त्यांचं घर जाळलं गेलं याच्यात भावना व्यक्त केली गेली भुजबळ साहेब काय म्हणाले ते आयडे माझ्या समोर बसला होता आणि मी एसपीला फोन केला की त्याच्या घरावर ते चालत जातील पाच सहा तासानंतर त्याचं घर खराब झालं तुम्ही मंत्री ना पाच सहा तासामध्ये एसपीने का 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 दखल घेतली नाही कोणाकडे आहे तुमचं आमच्याकडे काल प्रकाश दादा सांगत होते मीही ते टीव्हीत स्वतःहून बघितलंय त्यांच्या घराभोवती अनेक पोलीस होते आणि त्यांचं घर जाळलं जात होतं दगड फेकले जात होते काय काय केलं जातं आणि पोलीस पाठीवर हात बांधून घेत होते कुणी कुणी त्यांचे हात कुणी बांधले होते हात कुणी बांधले होते जे जरांगे पाटील उपोषणावर बसले होते तिथं महिला भजन करत होत्या सामान्य सामान्य माणसं होती कुणी कुणी लाठीचारचा आदेश दिला कुणी अश्रू धुराचा आदेश दिला कुणी गोळीबाराचा आदेश दिला काय कायदा सांगतो गोळीबाराचा आहेस पण साधा एखादा इन्स्पेक्टर मग त्या ठिकाणी देऊ शकतो काय इन्स्पेक्टर देऊ शकतो कोण आहे तिच्या माग हे खरं महाराष्ट्राला कळलं पाहिजे ही एवढी घरं यांची जळेपर्यंत पोलीस कारवाई करत नाही आणि काय जरांगे पाटलांच्या त्या आंदोलनामध्ये पोलिसांना मार पडला पोलिसांना मार पडला पोलिसांना मार पडला अरे त्याला कवर फायर म्हणतात कवर फायर ही कवर फायर आहे पोलिसांना मार पडला नसेल असं माझं म्हणणं नाही पहिली सुरुवात कुणी केली ती शोधा ती शोधा त्या ठिकाणी भजन पूजन करणाऱ्या महिला वर्ष वर्षा दीड वर्षा, दीड वर्षाची बालक जखमी कशी झाली कशी झाली दुसरी गोष्ट चाळीस दिवस झाले ते म्हणतात अजून कोणाला अटक केलं नाही कोणावर गुन्हा दाखल झाला नाही खरं जर असेल तर मनोज जारंगे पाटलांच्या वरती ग्रह खात्यातर्फे चार दिवस झाले नाहीत दोन दिवस झाले नाहीत त्यावेळेला आम्ही तीनशे सातचा गुन्हा दाखल करणार आहोत तीनशे त्रेपन्न चा गुन्हा दाखल करणार आहोत या मुलाखती झाल्या की नाही झाल्या कोण जाणार आहे आता हे जे काय सांगतात की त्यांनी जायला पाहिजे होतं दवाखान्यात त्यांनी जायला पाहिजे होतं पोलीस स्टेशन मध्ये कोण जाईल स्वतःच्या हाताने स्वतःचा पुरावा निर्माण केल्यासारखं होईल हे बघा मला पोलिसांनी मारले मला लागलंय याचा अर्थ तू होतास पकड घ्यावा कधीही कुठेही दंगल झाली जातीय दंगल झाली समाजामध्ये दंगल झाली कोणती कलम कधी लावली जातात याचा दुरान्वयी पहिल्यांदा उल्लेख केला जात नाही कायद्यामध्ये तरतूद ही आहे की पहिल्यांदा सामाजिक शांतता होऊ द्या आणि मग नंतर आयडेंटिफाय करून सगळ्यांना शोधून शोधून त्यांच्यावर कलम काय लावायची ते लावूया इथं मला हा पहिलाच वेगळा प्रकार दिसला की अगोदरच कलम जाहीर कोणी येईल कोण येईल कोण कोणी येणार कोन? ये नाही पण याने शांतता मिळणार नाही काल अशोकराव चव्हाणांनी सांगितलं बरोबर सांगितलं एक सामान्यातला सामान्य माणूस ज्याला काही मिळवायचं नाही त्याला फक्त ना आणि फक्त समाजाचा विश्वास पाठीशी निर्माण केलाय तो समाज त्याच्याकरता काहीही करायला तयार होईल त्याला राजकीय फायदा काहीच उठवायचा नाही आणि आता तर राजेश भाई सांगितलं की माझ्या कारकीदीत सुद्धा हा माणूस सातत्याने एकशे नव्वद दिवस त्यांनी उपोषण आणि मोर्चे काढले होते मोर्चे काढले होते आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की सभागृहाचा डेकोरम जो बिगरवायचा प्रयत्न होतोय तो होऊ देऊ नका सर्वांनी अतिशय दर्जेदार चर्चा केल्या दर्जेदार चर्चा केल्या सर्वांना सामाजिक या ठिकाणी सलोका पाहिजे कुठेही वाद नको आहे मराठा समाज मराठा समाज तुम्ही सगळे म्हणता अरे एक एकाची इतकी वाईट परिस्थिती आहे वाईट परिस्थिती आहे ज्या आम्ही कोकणातून येतो त्या कोकणामध्ये आम्ही कधी गरीबी म्हणत नाही आम्ही कधीच गरीबी म्हणत नाही पण आमच्याकडे एक पद्धत आहे की सात दिवस जेवायला नसलं ना तरी बाहेरून जेव्हा घरातून येईल तेव्हा पाच वर्षाच्या भरणीतलं शिळं तूप कुठलं तरी मिशीला लावून येणार म्हणजे तेल पण नाही भाजीत टाकायला रुबाब काय आमचा की आम्ही या ठिकाणी मिशीला पीळ भरून येतो हे दाखवतो पण घरात परिस्थिती काय असते ती प्रत्येकाला माहिती आहे आम्ही नशीब आण आमच्याकडे कोणी कर्ज काढत नाही सावेजी कोणीच काढत नाही आम्ही कर्ज काढत नाही आमच्याकडे ना आम कुठलाही मुलीबाळींच्या लग्नामध्ये आम्हाला हुंडा द्यावा लागत नाही आम्ही कोणाला घेत नाही आम्हाला द्यावा लागत नाही तुमच्या मराठवाड्यात मी विदर्भात मी ऐकलंय खरं असेल तर रागवू नका माझ्यावर शिपाई जर जर एखाद्या मुलीला मिळाला तर त्याचा हुंड्याचा रेट ठरलेला आहे क्लार्क मिळाला तर त्याचा हुंड्याचा रेट ठरलेला आहे साहेब मिळाला तर त्याचा आणखी हुंड्याचा रेट ठरलेला आहे माझ्या कोकणामध्ये हे नाही माझ्या कोकणामध्ये सर्वसाधारणपणे दोघे एकत्र बसतात किती लाखात लग्न होईल पाच सात लाख रुपये चला अर्धे अर्धे दोघांनी करूया दोघांनी करूया दोघांची शक्यता नसली तर मी आता म्हटल्याप्रमाणे एखादा क्लार्क असेल साहेब असेल तर लगेच चार लोक म्हणतात काय करायचे तुला मुलीकडचे पैसे एवढा पगार घेतोस ना सगळा मा, खर्च मा, तूच कर आमच्याकडे मुलगी झाली तेवढाच आनंद मुलगा झाला तेवढाच आनंद मुलगी पण सारखी सून पण सारखी आम्ही नशीब आहोत पण मी महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या आदरणीय पवार साहेबांनी मला राज्याचा अध्यक्ष केला होता मी महाराष्ट्रातल्या कानाकोपात फिरलोय मी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागाची परिस्थिती बघितली आहे आजही मी महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा नेता म्हणून फिरतोय मी लोकांचा प्रबोधन करायचा प्रयत्न करतोय पण इतकी मराठा समाजाची परिस्थिती वाईट आहे की सांगता येत नाही आणि सहनी होत नाही ही परिस्थिती आहे ही परिस्थिती आहे आणि म्हणून अध्यक्ष मोदय मी फार भाषणाची लांबड लावत नाही नका वाज उभेल माझ्याकडनं पहिलाच मी आणि बरोबर मी उभा राहिलो कितीला आपण पहिले इकडचे पहिले पण अजून बरेच आहे बोला बोला मलाच नाही कृपया नका कोणाला बेल वाजवू प्रत्येकाच्या भावना प्रत्येकाला वेगळ्या गरज या करू द्या महाराष्ट्रामध्ये हा संदेश जाऊ द्या की तुम्ही म्हणताय तसं आम्ही राजकारणाकरता एकमेकांच्या विरोधात लढत नाही आहोत हा संदेश महाराष्ट्रातून बाहेर गेला पाहिजे या सभागृहाच्या माध्यमातून हा संदेश बाहेर गेला पाहिजे कोण जर एका दुसरा प्रयत्न करत असेल त्याला काही फार सभागृह महत्व हो देणार नाही आणि मुळ अध्यक्ष मोदय मी सगळं आणलंय मी अगदी थोडक्यातच आटोपणार आहे कारण सगळं मी सांगितलं एकशे दोन ची घटना सांगितली एकशे तीन एक ची सांगितली एकशे पाच ची सांगितली त्याच्याबद्दल डिटेल्स मध्ये कशाला बोलायला पाहिजे एकोणीशे पासष्ट सांगितलं एक्क्याऐंशी सांगितलं त्यानंतर दोन हजार चौदा सांगितलं सगळं सांगितलं ज्याचा उल्लेख पुन्हा पुन्हा नुसती उल्लेख केला त्याचा अर्थ माझ्याकडे ही सगळी माहिती आहे इम्पेरिकल डाटा म्हणजे काय त्याच्यावर झालेला डिबेट तोही मला माहिती आहे तोही मला माहिती आहे हे हे मग ह्यानी दोष दिला त्यांनी दोष दिला त्यानी दोष दिला ओ ज्या वेळेला उद्धव साहेबांचं सरकार होतं त्याच्यामधले हे इकडचे नऊ हिरे गेलेले तिकडे जायत ना हो तिकडे ना आमच्या वतीनं आमच्या वतीनं आजचे राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे त्या समितीमध्ये होते कशाला एकमेकांकडे आम्ही बोट दाखवायचं आपली सगळ्यांची जबाबदारी आहे अशा पद्धतीने त्याच्यावर दाखवून चालणार नाही अशा पद्धतीने आपल्याला आपली जबाबदारी कोणावर झटकता येणार नाही आणि कोणी असं म्हणत नाही की आमची जबाबदारी कारण कोणाच्या का ताटातला आपण घ्यायचंच नाही पण अध्यक्ष महोदय मराठा समाजाला जो तो आज प्रश्न विचारतो त्यांना मला एका वाक्यात सांगायचंय आज जो तो प्रश्न विचारतो की तुम्ही सत्तेवर होतात तुम्ही सत्तेवर होतात तुम्ही का नाही घेतलं तुम्ही का नाही घेऊ शकतात आता आमच्याकडे कशाला मागताय किंवा आमच्यातलं कशाला मागताय आम्ही रैत्याचे रक्षण करते आम्ही इनामदार आम्ही पाटील आम्ही देशमुख आम्ही आणखीन तरी आम्ही जागीरदार ह्या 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 घमिंडीत आम्ही राहिलो आणि बघता बघता आमच्याच पुढच्या पिढीच्या पुढच्या पिढीचा भविष्य काळ आम्ही आमच्या हाताने अंधारात कधी लोटला हे आम्हालाच कळलं नाही आज त्या घरातल्या माऊलीसारखी आमची परिस्थिती आहे दोन शीत आमच्या ताटात कोण टाकतोय काय याची आम्हाला त्याच्याकडे वाट बघावी लागते कारण एका एका, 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 एका ज्या काळामध्ये आम्ही आमच्या हाताने भरभरून सर्वांना दिलं आज आम्हाला कोणीतरी द्या ही म्हणण्याची वेळ आली आहे मराठा समाजाची हाल तुम्ही एवढे कमी समजू नका मी सांगितलं माझ्याकडे एवढी मला झळ नाहीये पण विदर्भ कोकण वगैरे ह्या भागामध्ये आपल्या मराठवाडा वगैरे या भागामध्ये भागा मी बघतोय आणि म्हणून तुम्हाला सुद्धा या सभागृहाच्या माध्यमातून आजच्या भाषणाच्या माध्यमातून माझी तुम्हाला विनंती आहे की समाजाला प्रबोधन करा ऋण काढून सण करू नका पहा अंतरुण बघून पाय पसरा हे थांबवा प्रत्येक वेळी कुठलंही सरकार असलं तर किती मदत करू शकेल मला माहित नाही आणि म्हणून समाजाचं प्रबोधन करा आठवत असेल आमचे माझे मित्र आमचे बुलढाण्याचे दोक्त। राजे डॉक्टर राजेंद्र शिगणे हे घाटाच्या खाली मी घाटाच्या वर है, मी असतो त्यावेळेला मला पक्षाने हेलिकॉप्टर दिलं होतं फिरायला आणि म्हणून मी घाटाच्या खाली गेलो होतो गुलाबराव आणि मग तिथं आलं तिकडे असल्यानंतर ही सगळी आपली निवेदन तुमच्याकडे देण्याची मोठी प्रथा आहे सगळे आले निवेदन दिली निवेदन वाचली आणि मी सांगितलं भाषण मला सांगितलं भाषण करा म्हटलं मी कोकणी माणूस आहे फाटक्या तोंडात आहे मला भाषण करायला सांगू नका मग एक तर मला खोटं बोलायला जमत नाही आणि मी बोललेलं तुम्हाला आवडणार नाही समाजाचं प्रबोधन का करा तेवढं फक्त मी तुम्हाला सांगतोय तुम्हाला आवडणार नाही तरी सुद्धा लोकांनी मला जबरदस्तीने भाषण करायला लावलं आणि मी त्या अस्तित्व भाषण केलं की तुम्ही माझ्या कपड्यावर जाऊ नका मी मंत्री हा भाग वेगळा ज्या कोकणात मी आलोय तुम्हाला असं वाटत असेल की कोकणातला माणूस हा प्रचंड श्रीमंत आहे आणि सर्व सर्व सर्व, सर्व, सर्व म्हणजे सगळ्यांनी संपन्न आहे तसं नाहीये तसं नाहीये मी त्यांना सांगितलं माझ्या घरात जर एखादी महिला असेल आणि तिला जर शेजारी जायचं असेल तर शेजारी गे जात असताना तिचं फाटलेलं पातळ असतं तिला माहीत असतं की माझं पातळ फाटलंय ती माऊली तशी असते की तिला माहित आहे माझं पातळ फाटलंय ती जाताना ते फाटलेलं पातळ लपवून जाण्याचा नाना तरी प्रयत्न करते पण तिचं लक्ष तिथेच असतं आणि ती जेव्हा शेजारी जाते तेव्हा त्या लक्षात येतं की आपलं पातळ फाटलंय पण आपण लपवू शकलो नाही ती माऊली आपल्या घरच्या मालकाला शिव्या देत नाही ती माऊली आपल्या गरी गरिबीबद्दल खैता येत राग व्यक्त करत नाही चिडत नाही तर ती आपल्याला कसं सावरते त्याचं मी उदाहरण सांगितलं ती गेल्यानंतर म्हणजे अगो भाई घरातून निघाले तेव्हा माझं पात्र चांगलं होतं येताना वाटतं काहीतरी काटू कुटू लागला म्हणून फाटलं ते फाटलेलं अगोदरच असत लक्षात घ्या हा विचार मी काय सांगू हे अशी मी त्यांना उदाहरणं सांगितले मला असं वाटलं होतं की सगळे मला मारायला उठतील कारण मी स्पष्टपणे सांगितलं की आत्महत्या करू नका माझ्या कोकणानं अनेक संकट बघितली एकोणीशे ब्याऐंशी च्या बंद पडलेल्या गिरण्यांपासून ते कालच्या फयान वादळापासून तर दोन हजार एकवीसच्या महापुरापर्यंत अनेक उदाहरणं मी सांगेन मी अभिमानानं सांगतो की प्रत्येक बाबतीला माझ्या कोकणानं ताटमान्यानं सामोरा गेला एकाही माणसानं आत्महत्या केली नाही आणि म्हणून तुम्ही आत्महत्या करू नका असं मी विनंती केली थोडा कडक भाषेत बोललो चेतन तुक यांनी भाषण थांबवलं मी गेलो मला वाटलं तो लोक मला शिव्या देतील तुम्हाला अभिमानानं सांगतो तुम्ही धाडसानं सांगायला शिका लोकांना धाडसानं सांगायला शिका त्यानंतर तिथल्या सामाजिक संस्था आल्या आणि त्यांनी त्या त्या मला सांगितलं की आम्ही भागा भागात माणसं गोळा करतो आणि तुम्ही हे स्पष्टपणे तुमचे विचार मांडा तुमच्या प्रबोधनातूनच आमच्या भागातल्या आत्महत्या कमी होतील तिथल्या लोकांची भावना होती त्याच्यानंतर मी तुमच्या घरी गेलो आठवतो काय बघा तुम्हाला मला एवढंच तुम्हाला सांगायचंय अध्यक्ष मोदय आणि म्हणून आजच्या दिवशी मला जर प्रकर्षाने आठवण कोणाची होत असेल तर हिंदुर्भाय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंची आठवण होती आज जाती जाती बद्दल आपण बोलतो जगाच्या पाठीवर एकच नेता होऊन गेला असा एकच नेता होऊन गेला आठवत असेल याच सभागृहामध्ये स्वर्गीय इंदिरा गांधी आदरणीय पवार साहेब आणि स्वर्गीय बाळासाहेबांबद्दल एक कसला तरी अभिनंदनाचा था ठराव आला होता मी राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये होतो आणि त्यावेळेला बाळासाहेबांना जातीवादी जातीवादी जाती म्हणून काही लोक म्हणतो ते मी ताडकन मंत्री असताना उठलो बाकी काही बोला पण बाळासाहेबांना जातीवादी बोलू नका आणि ते मी सहन करणार नाही ना ना। आणि शेकडो उदाहरणं सांगितली आज बाळासाहेबांची मला आठवण येते आठवण येते बाळासाहेबांनी तेव्हा सांगितलं होतं अरे हे जाती जातीचे भेदभाव करू नका रे जातीला पोट असत पोटाला जात नसते हे सांगणारे हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे होते जातीला पोट असत पोटाला जात नसते जात बघून ही सगळी सरकारी पैशांची विभागणी करू नका तर ज्याच्या पोटाला भूक आहे तो कुठल्याही जातीचा असू द्या त्याला मदत करा हे सांगणारे हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे होते भुजबळ साहेब सांगतात ना मी मंडल आयोगाकरता तिकडे गेलो खरं तर मी आता ते उगा चिडाचिड होईल म्हणून मी सांगणार नाही वस्तूशी निराळी आहे ती पण मी ते आता भानगडीत जाऊ इच्छित नाही मी त्या भानगडीत जाऊ इच्छित नाही ज्या पद्धतीनं भुजबळ साहेब बोलत होते आज डॉक्टर नाशिकचे डॉक्टर वसंतराव पवार हयात नाहीत अशोक सावंत आहेत माणिकराव कोकाटे समोर बसलेले आहेत सांगायला गेलं तर सामाजिक द्वेष प्रत्येका कुठे कुठे भरलेला आहे हे सगळं मला माहिती आहे सगळं मला माहिती आहे आणि म्हणून जे जे मुद्दे या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण देत असताना आरक्षण देत असताना दुसऱ्याच्या ताटातलं कोणाचंही काढून घेऊ नका ज्यांचं ज्यांचं आरक्षण आहे त्यातलं कोणालाही हात लावू नका किंबहुना मा माझ्या पक्षप्रमुखांनी सांगितलं परवानच्या दिवशी पार्लमेंटचं स्पेशल सेशन भरवलं गेलं चार कायदे तिथे केले गेले तेव्हा पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की तिथं सुद्धा हा आरक्षणाचा विषय मांडा आणि मराठा समाजाला आरक्षण द्या कोणाच्याही ताटातलं न काढता हीच माझी भूमिका आहे माझ्या पक्षाची भूमिका आहे आणि हीच आपल्या सगळ्या सभागृहाची भूमिका आहे आणि म्हणून माझी विनंती आहे एकनाथराव शिंदेनी छत्रपतींच्या पायाला हात लावून हात लावून त्यांनी शपथ घेतले भाबडेपणात घेतली की त्यांना कॉन्फिडन्स आहे मला माहित नाही पण ती शपथ त्यांची खरी ठरावी ती शपथ खोटी ठरू नये ज्या दिवशी त्यांची शपथ ही खरी ठरेल त्या दिवशी आमचे राजकीय काही मतभेद असले तर पहिला हार घेऊन माझ्या पक्षाच्या वतीनं मी येईन हे मी तुम्हाला सांगतो द्या आरक्षण मराठ्याला द्या पण सावध राहा तुम्हाला कोण क्रेडिटचा आहे तर काहीतरी भाग येतोय असं मला वाटतंय मला वाटतंय त्याचं क्रेडिट कोणाला कुठलं जाईल त्यापासून सावध राहा नुसतेच फक्त असे उंडरून जाऊ नका अशी विनंती करतो आणि इथं जो दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव आला मराठा समाजाला आरक्षण असेल धनगर समाजाला असेल किंवा अन्य कोणकोणत्या समाजाला असेल त्यांना आरक्षण देण्याकरता पाठिंबा जाहीर करतो आणि मराठा समाजाला जरूर आरक्षण द्या आणि ते मिळावं आणि ते मिळेल अशी आई जगदंबेच्या प्रार्थना करून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र सन्मान